जिल्हाधिकारी आस्तिककुमार पाण्डेय यांचा महापालिका आणि जिल्हा प्रशासनातील सुमारे 4 वर्षातील कार्यकाळाचा विचार करता त्यांची निवडणूक आयोगाच्या नियमांमुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बदलीची अपेक्षा होती. सध्या पांडे यांची प्रशासकीय प्रशिक्षणासाठी मसुरीला असून त्यांच्या जागेवर नियुक्ती प्रतीक्षेत असलेल्या सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप स्वामी यांची बदली करण्यात आली आहे. शासनाने त्यांच्या बदलीचा आदेश जारी केला आहे.
MMRDAचे सहसचिव दीपक सिंघल सिडको मुख्य प्रशासक या पदावर बदली होऊनही अद्याप रुजू न झाल्याने भाग्यश्री विसपुते ही देखील जिल्हाधिकारी होण्यासाठी स्पर्धेत होती. राज्यातील 24 IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. यात छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी पदाचा समावेश नव्हता. दिलीप स्वामी यांचे नावदेखील यावेळी चर्चेत होते. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.